सकाळी डबा करत असताना कमी तयारीच्या भाज्या असतील तर आपल्याला जरा बरं पडतं आणि कुठल्याही भाजीला टोमॅटो घातल्यावर चव येते असं काहीही नाही. तर काही भाज्या अशा पण असतात की ज्या कांदा लसणाच्या फोडणीतसुद्धा खूप छान लागतात. तर आज आपण फ्लावर बटाट्याची भाजी करतोय जी अगदी दहा मिनिटातच तयार होते. तर तुम्हाला अशाच भाज्या बघायच्या असतील तर व्हिडिओला आजच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी वटाणा बटाटा फ्लावर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला उग्रवास फ्लावरचा येऊ नये त्यासाठी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे फ्लावरला उग्रवास असा येत नाही. तर चांगलं असं मिक्स करून दहा मिनटं याला साईडला ठेवायचं आहे. आणि जर तुमचा फ्लावर लुळा पडलेला असेल तर तुम्ही याला अर्धा ते एक तास फ्रीजमध्ये असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. फ्लावर छान असा टवटवीत होईल. तर ही टिप्स नक्की फॉलो करा. कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये लसूण घालायचं आहे. मी इथे बारीक कट करून असा लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्तच घाला, कारण लसूण जास्त घातला तर फ्लावरच्या भाजीला टेस्ट खूप छान येते. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया. हळद घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटात लसूण छान परतला जातो. यामध्ये आता कांदा घालून घेऊया. मी इथे बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे. कमी गॅसवरती कांद्याला छान असा आपण परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटात कांदा खूप छान असा परतला जातो. कांदा परतला की यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. तुमच्याकडे जर साठवणीचा मसाला असेल तर तुम्ही तो पण इथे घालू शकता. मी इथे लाल तिखट घातलेला आहे किंवा मग तुम्हाला इथे मिरच्या वगैरे घालायच्या असतील तर त्या पण इथे तुम्ही घालू शकता. तर आता आपण स्वच्छ वटाणा बटाटा आणि फ्लावर आपण धुवून घेतलेली आहे. तर याला आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनटं छान असं या भाजीला परतून द्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे काय होतं की भाजी लवकर शिजल्या जाते. परतून घ्या मीठ घातल्यानंतर परत एकदा. आता याला आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण एकदा मध्येच चेक करूया की भाजी आपली म्हणजे शिजली आहे की नाही. याला चांगलं एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला थोडं थोडंसं पाणी सुटतंय. आपण वरतून याला यामध्ये काहीच पाणी घातलेलं नाही.
कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा भाजीला तिचं स्वतःचं पाणी सुटतं ना, तर तेव्हा ती भाजी खूप छान लागते. अजिबात खाली चिकटलेली पण नाही आहे. आता दोन ते तीन मिनटं अजून आपण याला झाकून ठेवूयात. तर हे पहा, आपली फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. तर सकाळच्या घाईमध्ये अशा भाज्या असतील तर आपण लवकर बनवू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.